Hello everyone, good morning. आणि सकाळी सकाळी उठल्यावर रूम समोरचा व्ह्यू होता काही असा. आणि ते मस्त सगळेजण आम्ही गप्पा मारत बसलो नंतर आणि थोड्या वेळाने मग रेडी होऊन आम्ही गेलो होतो बीचवर.
Good morning. सकाळी सकाळी बीचवर कसं वाटतंय?
आंघोळ केली का तू?
आंघोळ करायला आलाय ना इथं आपण. सकाळी सकाळी पण खूप गर्दी आहे. आम्हाला वाटलं होतं की काल आम्ही संध्याकाळी आलो म्हणूनच गर्दी होती, पण सकाळी सुद्धा इथं फार गर्दी आहे. आणि हे बघा, सगळीकडे जिकडे बघा तिकडे नुसते लोक.
बीचवर आम्ही भरपूर मस्ती केली आणि काय काय केलं चला मी आता तुम्हाला दाखवते.
उलट की सवारी.
का हे थोडं छोटं पाहिजे होतं उंट.
<laughs> छोट कसा?
लय मोठं आणलं आपण.
या सवारीनंतर आम्ही केली अजून एक सवारी आणि ती कोणती होती चला तर बघूया.
सियाची रिएक्शन काय आहे बघा आपण. सिया घाबरताय मधून.
त्यानंतर थोडा वेळ इथेच थांबलो आणि मग गेलो रूमवर, कारण चेकआउट पण करायचं होतं. आणि चेकआउट करून आम्ही कुठे कुठे गेलो चला तर बघूया.
फायनली चेकआउट करून आता आम्ही चाललोय दुसऱ्या बीचवर. आणि आम्ही कुठे जातोय बघा. चला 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 चला.
सो आम्ही चाललो होतो आरेवारे बीचवर आणि बघा जाताना हा रस्त्याने टर्नला पूर्ण बीच दिसतो आणि खूप सुंदर असं हे दृश्य आहे. मी खूप भारी वाटतं रिअलमध्ये बघायला तर खूप मस्त वाटतं.
आम्ही आलेलो आहे आरे बीच वर. वाव,
खूप छान आहे आणि कोकणातले लोक खूप नशीबवान आहे की त्यांच्या नशिबात एवढं सुंदर असा निसर्ग आलेला आहे.
कसलं मस्त आहे पुढे.
माझी पण एक फ्रेंड सिद्धी, ती कोकणातलीच आहे आणि ती नेहमी सांगत असते इकडचं आणि ती इकडचीच आहे. आरेवारे बीच त्यांचं गाव पण तेच आहे. आणि ते पण आम्हाला सांगत असतं की आमच्याकडे असं आहे तसं आहे. सो आम्ही व्हिडिओ बघितले होते, त्यांनी आम्हाला दाखवले होते तेव्हा, तर तेव्हाच खूप छान वाटलं होतं आणि तेव्हाच आम्ही डिसाईड केलं होतं की आम्ही आरे वारे बीचच्या तिकडे येऊ.
आरे वारे दोन्ही वेगवेगळे बीच आहेत. आम्ही आरे बीचला आलोय आणि वारे बीच पुढे आहे ते. आणि इथे आरे बीच वरती झीप लाईन चालू आहे. हे बघा वरती तुम्हाला दिसेल आता, तुम्हाला दाखवते.
हे इथपर्यंत आम्ही चल बाय.
चलो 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 चलो. आरे वारे बीच, आरे बीच बघा ते तिथं नेऊन सोडतं लगेच.
कुठं सोडलं?
हे काय ते तिथं सोडलं.
इकडून इकडे का सोडल?
फायनली थोड्या वेळानंतर आम्ही या बीचवरून निघालो आणि कोकणाला बाय बाय करून चाललो होतो पुण्याकडे.
सारखे कॉर्पोरेट मजदूर सगळे पळू लागले कोकणातून पुण्याकडे, एका मागे एक गाड्या. पण कशावरून तुम्हाला वाटतंय ते कॉर्पोरेट वालेच असतील?
लगेच करून जात.
सुट्टी संपली म्हणून.
पळू राहिले म्हणून त्याच्यावरून करत होते बाई, लाईनच लागली.
सुट्ट्या संपलाय सगळ्यांच्या, दोन दिवसाची
आज तिकडची गर्दी कमी, इकडची जास्त.
दोन दिवसाची गर्दी. आणि आम्ही पण आता कोकण ट्रिप संपवून चाललोय घरी.
ते कोकणातले म्हणत असते ना, आता सोमवारपासून थोडं निवांत रे.
जाता जाता आमच्या स्पेशल टॉक ऐका गाडीमधल्या.
थ्री फोर ट्री कैसे डालू इसमें?
<laughs>
ट्री
जेटा ट्री बनते.
तो मग भिड्यांचा पार पांडेची वो वाला ट्री नहीं, थ्री थ्री. हाँ, okay, one two three four, okay. अरे, इतना सिंपल पासवर्ड कौन रखता है?
नहीं रखता, नहीं तो मतलब को, कोई नहीं रखता इसलिए मैं रखता हूँ.
ते मागचं एवढं एवढं गाव होतं, त्याच्यात पण पिक्चर थिएटर होतं, मूवी थिएटर.
हा मग
तसं आपल्या आळंदीत एवढं मोठे आळंदी आळंदीत थिएटर नाही अजून.
आपण आपण कुठे जाऊ शकतो बघा,
आपण विमाननगर विमाननगर घेऊ.
आपल्याला जायचं असेल. तुम्ही तुम्ही तर राव, तुम्ही मला लग्नानंतर एकदा पण मूवी घेऊन नाही गेले.
मला सांग, लग्न
आम्ही पण लग्नाच्या आधीच गेलो होतो राव, लग्नानंतर एकदा पण नाही गेलो.
इलेक्शन नंतर प्रचार कोणी करताय का?
हो का?
किती शहाणे आहे तुम्ही, म्हणजे
काय छान आहे. झालं झालं लग्न लग्न लग्नाच्या आधी किती वेळेस गेलेले मोज बरं.
असं दोन तीन वेळेस गेले
दोन तीन नाही, नीट मोज, चार पाच वेळेस झालेला असेल.
आम्ही एकदाच गेलो.
आणि लग्नानंतर
मी काय सांगतो, एंगेजमेंटच्या एक दिवस आधी अख्खं घर एंगेजमेंटची तयारी करू राहिले ना आम्ही दोघं पुढं थिएटरमध्ये.
वेड नाही, कोणता होता तेव्हा?
तुम्ही कोणते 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 मूवी बघितलेले
हा मेड पिक्चर.
अरे बापरे, मला आता
सांगा आता आपण सगळ्यात पहिला मूवी कोणता बघितला?
सोबत?
आता सांगा, पटकन सांगा.
तूच तूच सांग आता, मला एक नाही आठवत आहे.
म्हणजे तुम्ही मूवी बघितलाच नाही थिएटर मध्ये?
मग बघितला नाही, मग काय केलं?
मग काय केलं?
<laughs> तेच ना मग.
तो एक प्रश्न आहे.
आम्हाला आम्हाला आणखी पण लक्षात आहे की आम्ही टोटल धमाल सोबत पिक्चर बघितलं.
अरे पण तुम्ही एकच पाहिला म्हणून लक्षात आहे.
<laughs> सांगा ना.
पण ऍटलिस्ट तुमचं पहिला तर लक्षात पाहिजे
हा, पहिला मूवी कोणता बघितला होता आपण सांगा.
किंवा एखादा लक्षात पाहिजे.
मला तुम्ही सांगा की कधी बघितला होता आपण ते सांगा. तुम्हाला आठवतं का आपलं आपण पहिला मूवी सोबत कुठं बघितला होता, कधी बघितला होता, कोणता होता? हा, फर्स्ट.
विशाल भाडाईत
<laughs>
या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात.
<laughs>
या गोष्टी नाही, सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायला लागतं. पहिले कधी भेटले, कुठे गेले,
तुम्ही तुम्ही कधी तुम्ही पहिले कधी भेटले, तुम्ही पहिले कोणता मूवी बघितला, तुम्ही पहिले काय गिफ्ट दिलं,
गिफ्ट काय दिलं?
तुमचं जमलं कधी?
सासऱ्याचा बड्डे, सासूचा बड्डे, सालीचा बड्डे, साल्याचा बड्डे,
इकडचे विसरले तरी चालते, <laughs> नो इश्यू, नो प्रॉब्लेम.
इकडचे विसरले चालेल, मला काही राग येणार नाही, मला राग येणार नाही, तुम्ही तिकडचे लक्षात ठेवा. अजून काय काय अजून काही अटेन्शन सांगायचं असेल मला?
बस झालं तुमचं. काही पण फालतू करू तुम्ही. तुम्ही
रोज
फालतू पण काय अरे, सुखी सुखी संसाराचे मंत्र सांगतोय त्यांना की इकडचं विसरून जा आता, तिकडचे डेट लक्षात ठेवा.
तुमचं सांगा ना, तुम्हाला स्वतःला लक्ष नाही का ते सांगा.
मेवणीला फोन.
मेवणीला फोन करत जा हप्त्यातून दोन वेळेस,
मेवणीला तर ऑन प्रायोरिटी ठेवा लागतं. मेवणीला ऑन प्रायोरिटी ठेवा लागतं ते
ऑन प्रायोरिटी ठेवावं लागतं दिवसातून. म्हणजे मला मेवणी नाहीच आहे, म्हणजे सख्खी नाही म्हणून मग काही एवढा अनुभव नाही यांना आहे, यांना विचारा.
<laughs> तुम्ही सांगा तुमच्या मेवणीचा अनुभव सांगा.
यांना विचारून घ्या, मेवणीला किती ऑन प्रायोरिटी कॉल्स करायला लागतात
<laughs>
आतापर्यंत चार
दिवसातून. आठ आठ नऊ नऊ दहा दहा कॉल्स होतात मेवणीला.
आतापर्यंत चार कॉल होऊन गेले.
बघा आतापर्यंत किती वाजले आता बघा, आता वाजले पावणे दोन,
<laughs>
अजून चार पाच बाकी आहे.
म्हणजे दुपारच्या दोन वाजेपर्यंत चार कॉल होऊन गेले, संध्याकाळपर्यंत दहा कंप्लीट होतील.
येस.
बघा
शेवटी
आठ आहे.
काही नाही, छोटाच आहे, चला. घाट एवढं अवघड नाही हा.
बापरे, जे सांगायचं ते नाही सांगितलं. कोणता मूवी बघितला होता?
मला का आता आठवते आता काय कोणता बघितलं काय माहिती.
आ म्हणजे तुम्हाला हे पण नाही आठवत आपण कोणता मूवी बघितला होता पहिला?
शेवटचं सांगा लेटेस्ट.
मी तुम्हाला स- हा, शेवटचा सांगा.
शेवटचा तो बघितला होता इंग्लिश मूवी,
कोणता? इंग्लिश नाही.
तो तो इंग्लिश मूवी मासा मासा हा मग
नाही, तो नव्हता बघितला. तो तर आपण एंगेजमेंटच्या आधी बघितला होता.
गेअर कमी करला. हम्म गेअर कमी करू लागला.
काय म्हणलं? नाही नाही नाही, स्पीड वाढवलं ते
एंगेजमेंटच्या नंतर विचारते मी.
लईच लोडवर आली तर गिअर कमी कर, रेस देत राहा.
लग्नाच्या आधीच सांगा शेवटचा.
कोणता होता?
सगळ्यात लास्ट वाला मूवी कोणता बघितला होता आपण?
काय माहिती आता कोणता होता.
काय करा तुमचं?
मला जर एवढं लक्षात राहिलं असतं तर मी एखादा I S I P S नसतो का?
तुम्ही मला सांगा, आपण सगळ्यात पहिले त्या तुम्ही त्या दिवशी दाखवलं यांना की इथं आम्ही सगळ्यात पहिले भेटलो होतो. आता सांगा कुठं?
कुठं?
देवगडला.
आणि त्या गोष्टी राहतं काही लक्षात. एवढं थोडी विसर, एवढा मंद, एवढा पण मंद थोडी मी.
कधी भेटलो होतं? कधी भेटलो होतं सांगा, डेट सांगा.
हे असं आहे विशाल वाढायचं.
<laughs>
डेट लक्षात ठेवा,
अं, काही नाही लक्षात ठेवलं तरी चालेल.
सांगा पटकन,
डेट लक्षात ठेवा. काय
डेट सांगा पटकन, कधी भेटलो होतो आपण फर्स्ट टाइम?
काय डेट यार ऐक ना, दुसरा काहीतरी विषय काढ,
नाही, दुसरं नाही सांगा.
मला नाही आठवत.
हो, यांची नीट घ्या.
म्हणजे तुम्ही विसरले का?
विसरलो ना मग, विसरलो, लक्षात असतं सांगितलं नसतं का?
हो थांबा, आता एवढं घाल.
मग काय, काही नाही गाठभेट,
ड्रायव्हरला
नाही नाही, काही नाही, काही.
काही नाही, काही नाही.
ड्रायव्हर एवढा तर परफेक्ट झालाय,
जमलं का?
की बायकोला आंबा घाटातून एकटं घेऊन जाऊ शकतो.
नाही नाही, तसं नाही,
फक्त बायको बसली पाहिजे.
फक्त
तसं नाही,
<laughs>
बायकोनी त्यांच्यावर पोरगी पोरीनी तर ठेवलाय ऑलरेडी. ते गाडी चालवायला बसले आणि तिने लगेच झोपून घेतलं. एवढं तिचा ट्रस्ट आहे तिच्या पप्पावर, पण मी नाही ठेवू शकत.
तसं नाही ते, तसं नाही ते, ते तसं नाही ते. ड्रायव्हर परफेक्ट झाला म्हणजे कशामध्ये झाला? आता कमी करा, दुसरा घ्या.
हा, म्हणा ड्रायव्हरच्या बाजूला मी बसले
कसं आहे, तसं नाही, ड्रायव्हर परफेक्ट कसा झाला की माणसांना एक सवय असते की बायांच्या गोष्टीला बोलण्याला इग्नोर करायची सवय, ते आम्ही गाडीवर बसल्यावर करतो.
हम्म. हो, म्हणून परफेक्ट परफेक्ट.
तिला जाऊ द्या आधी, तिला जाऊ द्या,
पण दूध आहे ना ना.
तो भामटाच आहे.
म्हणजे
जरेस
म्हणजे तुम्ही परफेक्ट त्याच्यामुळे आले की तुम्ही इग्नोर करता.
मी तर म्हणतो करायलाच पाहिजे. जेव्हा आपण गाडी चालवायला गाडीवर बसलो की बाकीच्या गोष्टी सोडून द्यायच्या सगळ्या.
त्यानंतर आम्ही थांबलो होतो पुढे जेवण करायला आणि बाहेर खूप ऊन पण होतं आणि मग आम्ही सगळ्यांनी इथे जेवण केलं.
ऊन आहे पण बाहेर. चला, फायनली आम्ही जेवायला आलो आता.
त्यानंतर आम्ही केलं इथे जेवण आणि खूप जास्त वेटिंग होती, त्यामुळे बघा कशा आतुरतेने जेवणाची वाट बघत होते. आणि नॉनव्हेज लवर्ससाठी कोकण बेस्ट आहे, बट व्हेजवाल्यांसाठी खूप वाईट अनुभव आहे. आम्हाला कोकणातलं जेवण एवढं आवडलं नाही. मी आणि दीदीने व्हेजच खाल्लं, कारण की आम्ही व्हेजिटेरियन आहोत, बट नॉनव्हेजवाल्यांची इथे मज्जा झाली होती. आणि त्यानंतर मग फायनली जेवण वगैरे झाल्यावर आम्ही परत निघालो होतो पुण्याकडे जायला. आणि जाता जाता मस्त पाऊस पडत होता, सो त्यामुळे वातावरण पण खूप छान झालेलं होतं. चला तर मग बघा.
त्यानंतर प्रवासात आला मोठा ट्विस्ट आणि जे आमच्यासोबत झालं घाटामध्ये ते कोणासोबतच होऊ नये, बट स्वामींचा आशीर्वाद होता आणि त्यामुळे सगळं काही ठीक झालं. चला तर मग बघूया काय झालं होतं.
मस्त एन्जॉय करत चाललो होतो आणि आता सगळ्यांचे चेहरे उतरले. त्याचं रिझन काय हे मी तुम्हाला दाखवते.
दाखव.
सगळ्यात मोठं रिझन आहे हे. आणि आता आम्ही आहोत घाटामध्ये, त्याच्यामुळे आणि अठरा किलोमीटरवर पेट्रोल पंप आहे.
अठरा किलोमीटर पेट्रोल पंप
बघा सगळेजण कसं पेट्रोल पंपचीच वाट बघताय, कुठं असेल कुठं असेल.
माझ्या घे ना.
आ?
तुला ते किती राहिला अजून? झालं नाही का अजून अठरा?
अजून सात किलोमीटर,
किती? हम्म सेवन.
सेवन.
सात किलोमीटर आणि गाडी आता दोन किलोमीटर
अजून सात किलोमीटर वर पेट्रोल पंप आहे आणि गाडी दोन किलोमीटर चालेल फक्त.
दोन.
एवढं काय करायचं?
सांगितलंय ना तुम्हाला
बापरे, अवघड आहे आता.
काय अवघड नाही, जाती गाडी नाही.
पाहुणे.
तुम्ही घाबरून देताय का मुद्दाहून आम्हाला?
पाहुणे नाही नाही मी पाहुणे सांगतो, पाहुणे हलक्यात ना घेऊ यावेळेस जर यावेळेस यावेळेस आपल्याला दगा फटका होणार आहे
आम्ही असं नाही म्हणायचं, काही नाही होणार आहे.
म्हणून काय होणार, रिअलिटी आहे.
महाराज आहे आपल्या मागं, राज रायगड मागे.
रायगडाला कल्टी देऊन गेले तुम्ही आणि महाराज तुमच्या पाठीशी आहे.
राय रायगड आपलं महाराज घोडा पाठवतो ना आपल्याला सांग.
वा,
काय आहे घोड्यावर बसून पेट्रोल
जवळ जवळ कुठेच पेट्रोल पंप दिसत नाहीये पण, आणि रेंज सुद्धा नाहीये फोनला.
जवळ जवळ नाही, लांब लांब परत दिसत नाही असं असतं.
<laughs> लांब लांब पर्यंत पेट्रोल पंप दिसत नाही.
जवळ जवळ पर्यंत दिसत नाही.
<laughs>
हे ट्वेंटी झाले बरं,
तुम्ही नाईन्टी झाले ना, नीट बोलायचं ना, नीट पेट्रोल कडे लक्ष ठेवायचं ना. ट्वेंटीज वाले म्हणे. आता बघा अंधार पडतोय, पाऊस येतोय.
अंधारात ढकलता येईल तुम्हाला.
लहानपणी राग यायचं जेव्हा आम्ही गावाकडे निघायचो, पप्पानी पेट्रोल पंपाकडे गाडी वळवली का असं वाटायचं यांना आधीच टाकायला काय झालं होतं, आता कशाला घेऊन आली इथं.
पेट्रोल पंपाकडे गाडी वळवली गेलं रायगड.
पण आता मी आवर्जून आज अशी पेट्रोल पंपची वाट बघते.
और और ब्लॉग में टाका हा माणूस लापरवा माणूस. पेट्रोल
लापरवाही गाडी चालवायचं सोडून द्यावं तर याला पेट्रोलचा अंदाज कर.
लापरवाही का नतीजा देख लिया आपने ना, लापरवाही का नतीजा.
<laughs>
आप अब सड़ते अब सड़ते अब सड़ते रहो
पेट्रोल आला, पेट्रोल पंप आला, ये पेट्रोल पंप आला.
आले आले आलं,
जेल में मौत का ऑर्डर आने तक.
फायनली आ गया.
फायनली आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आलेली आहे just because of petrol pump.
सगळ्यांचे
<laughs>
सगळ्यांचे नाही.
देवा,
हा बघा, हा तेच आपल्यातलाच वाटतं.
फोकस करा त्याच्या नंबर.
Oh my God.
Finally petrol pump आलं बाबा आणि सगळ्यांचे चेहरे खुलले. हे स्ट्रेस वाले चेहरे सगळे.
फायनली आम्ही आलो पेट्रोल पंपवर आणि इथे बघा कोणतं सॉन्ग चालू होतं. स्वामींची सेवा कधीच वाया जात नाही याचा अजून एक अनुभव आला.
गाणं तुमच्यासाठी आहे, तिघांसाठी.
आता काय टेन्शन नाही, आता जाईल.
चला
देवी त्यानेच साथ नको डगमगू स्वामी देती.
चरवली फाटे पण जाईल. द्या हो, एक द्या भाऊ. त्या कोणाकडे एक रुपया?
आईला आता एक रुपये चॉकलेट होतं एक. जोपर्यंत टपरीवाल्याला विचारायला नव्हतं तोपर्यंत माही फाटत होती.
हा
किती जर म्हटलं असतं तीस चाळीस किलोमीटर मग.
टपरीवाला जर तीस चाळीस बोलला असता तर मी तिथं एखाद्या हॉटेलवर सरेंडर होऊन गेलो असतो.
हा.
मी पुढं ऑप्शन नाहीच आहे, कळलं का?
हम्म म्हणजे
पण जेव्हा तो अठरा बोलला, अठरा बोलल्यापासून मी स्टेअरिंग वाजायला चालू केली.
हम्म माहिती मला ते.
म्हटलं आता गाडी जाणार, कारण एक गाडी आहे ती ब्लिंक करत नाहीये. मग मी कॅल्क्युलेट डोक्यातच केलं, म्हटलं आठ पस्तीस किती चार चार लिटरची एक गाडी झाला आणि आपल्याला जायचं किती अठरा जायचे.
हम्म
गाडीचं ॲव्हरेज सध्या गाडी पंधरा देते, पंधरा आणि पंधरा तीस पोचते ना.
म्हणजे एवढं सगळं करून दुसऱ्यांचं का बरं इंडिकेटर लावून दिले मग?
आणि मस्त मग गाणे म्हणायला लागलो.
तरीच मी म्हणते एवढे गाणे म्हणताय गाडी वाज काय यांना काही आहे की नाही?
आपल्याला पण माहित होत जाणार आहे.
कोणाला माहित होतं तुम्हाला अर्ध्या रस्ते झाले होते, तुम्ही मग कॅल्क्युलेटर चालू केला, नाही नाही एक गाडी असं तसं.
मी धरला होता अंदाज.
अर्ध्या रस्त्यात नाही, तुम्ही एवढे चिल बसले म्हणून त्यांना वाटलं की जाईल म्हणून, नाही तर
अर्ध्या अर्ध्या रस्त्या अर्ध्या रस्त्यापर्यंत तुमचे पण लागलेले होते.
नाही नाही, एवढं नव्हतं लागले,
काय नाही
एवढे नव्हते. मला आहे ना, आमचं आहे ना, हा, तुम्हाला एक सांगतो, आम्ही एका गाडीचा अंदाज आहे ना किती धरतो नाही का, पाच लिटर. कारण की
पाच कुठून जाते चार तास.
नाही,
चार पॉईंट चार तीन काहीतरी समथिंग पड.
ट्रॅक्टरच्या याच्यामुळे आम्हाला सवय, आम्ही एका गाडीचा अंदाज पाच किलोमीटर होता, पाच पाच लिटर. ठीक आहे, चार तर फिक्स असणार आहे.
पण माझं काय म्हणणं आहे, तुम्ही तुम्ही अर्धा रस्त्यापर्यंत तुमची फाटेल होती, नंतर तुम्हाला कुठे ते डोक्यात आला असेल ट्रॅक्टर टुक्टर तेव्हा कुठे तुम्ही.
आणि लयच वर्स्ट केस पकडली म्हटलं.
अशा प्रकारे आमची कोकण ट्रिप ही संपलेली होती आणि नेक्स्ट नंतर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आवडली असेल कोकण ट्रिप तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.